सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज मी आपल्या पुढे बौद्धांच्या संवैधानिक दर्जाच्या संदर्भाने व बौद्धांच्या आरक्षणाच्या संदर्भाने माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल 340, 341 आणि 342 प्रमाणे आपल्याला प्रतिनिधित्व किंवा आरक्षण मिळते. परंतु 14 ऑक्टोबर 56ला बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतल्यानंतर बौद्धांची आरक्षणाची जी भूमिका आहे ती अजूनही बदललेली नाही. या संदर्भामध्ये मी आपल्या पुढे काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बुद्धाचा धम्म धर्म या कन्सेप्टमध्ये येत नाही, हे बाबासाहेबांनी दी बुद्धा अँड his Dhamma या ग्रंथामध्ये क्लिअर केलेलं आहे. आणि वेळोवेळी त्यांनी उदाहरणार्थ नागपूरमध्ये 13 ऑक्टोबर 56ला स्पष्ट केलं की मी यापुढे शेड्यूल कास्ट असणार नाही, कारण मी उद्या बौद्ध होत आहे आणि राखीव मतदारसंघात देखील मी शेड्यूल कास्टच्या निवडणूक लढणार नाही. त्यांनी 30 सप्टेंबर 56ला शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष देखील बरखास्त केला आणि त्या ठिकाणी त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना केली, ज्याची घोषणा 3 ऑक्टोबर 57ला त्यांच्या अनुयायांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरती केलेली आहे. परंतु आरक्षण घेत असताना हा जो शेड्यूल कास्टचा मुद्दा बौद्धांच्या संदर्भाने पुढे आलेला आहे, तो जातीसह आलेला आहे आणि आम्ही बौद्धांनी बुद्ध धम्माची दीक्षा जी घेतलेली आहे ती जाती निर्मूलनासाठी घेतलेली आहे. म्हणून शेड्यूल कास्टचं आरक्षण बौद्धांनी सोडलं पाहिजे आणि त्यांनी आर्टिकल 15(4), 15(5 प्रमाणे, आर्टिकल 16 प्रमाणे, आर्टिकल 338A, article 342B, article 346 26 या आधारावरती आणि गोविंद वल्लभ पंत यांनी 17 जानेवारी 1958मध्ये जे बॉम्बे स्टेटला जे सर्क्युलर दिलं होतं की OBC हे बौद्ध आहेत आणि ते शेड्यूल कास्ट असू शकत नाही आणि म्हणून ते जे यादी त्यावेळेला आलेली होती त्या यादीमध्ये बौद्धांचा क्रमांक 161 वरती होता.
त्याचप्रमाणे या देशामध्ये जो मंडल आयोग लागू झाला, त्या मंडल आयोगाप्रमाणे महाराष्ट्राच्या या सूचीमध्ये बौद्धांची 181 क्रमांकावरती न्यू बुद्धिस्ट आणि बुद्धिस्ट म्हणून नोंद आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्धांच्या संवैधानिक आरक्षणाचा प्रश्न नमूद केलेला आहे, तो आजपर्यंत आमच्या लोकांनी लक्षात घेतला नाही आणि शेड्यूल कास्टचं बौद्धांनी आरक्षण गेल्यामुळं त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि येणाऱ्या पिढ्यांचं त्याच्यातून अधिकचं नुकसान होणार आहे. म्हणून बौद्धांनी जात आणि धर्मविरहित बौद्धांची स्वतंत्र जनगणना झाली पाहिजे यासाठी आंदोलन उभं करावं आणि संवैधानिक पातळीवरती बौद्धांनी जात आणि धर्मविरहित स्वतंत्र प्रवर्ग म्हणून आपली नोंद झाली पाहिजे यासाठी आंदोलन उभं करावं, शासनाला तशी मागणी करावी. आणि संविधानामध्ये त्या संदर्भामध्ये तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीचा आम्ही फायदा घेतला पाहिजे असं मला वाटते. ज्यांना जाती निर्मूलन करायचं आहे आणि संविधान वाचवायचं आहे त्यांनी जात आणि धर्मविरहित ही जी मुवमेंट बाबासाहेबांनी उभी केली ती मुवमेंट आम्हाला पुढे न्यावी लागेल. कारण आम्ही जर शेड्यूल कास्ट राहिलो तर इतर जे लोक आहेत जाती धर्माचे ते जर बौद्ध धर्माची दीक्षा घेतील तर त्यांची कॅटेगरी देखील जात आणि धर्माची होईल. म्हणून जाती या देशामध्ये नष्ट होणार नाही. आणि ज्या बुद्ध धर्मामध्ये जाती नाही, ज्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली आणि जाती निर्मूलनाचा कार्यक्रम आमच्या पुढे ठेवला, तो कार्यक्रम आम्हाला पुढे नेता येणार नाही. आणि म्हणून जात हा बंदिस्त वर्ग आहे आणि हा बंदिस्त वर्ग असल्यामुळे आम्हाला या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय देणारे संविधान पाहिजे त्या प्रमाणामध्ये रुजवता येत नाही. जर संविधान वाचवायचं असेल तर जाती नष्ट केल्या पाहिजे आणि जाती नष्ट करायच्या असतील तर बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गाप्रमाणे आम्हाला जात आणि धर्मविरहित बौद्धांची स्वतंत्र ओळख निर्माण केली पाहिजे. कोणाला असं वाटेल की यामधून आमचं आरक्षण नष्ट होईल, परंतु मी तुम्हाला दाव्याने सांगतो की शेड्यूल कास्टचं जे आरक्षण बौद्ध घेत आहेत ते आरक्षण अत्यंत चुकीचं तर आहेच, परंतु ते त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अत्यंत कमी प्रमाणामध्ये ते आरक्षण घेतात. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये 2011च्या जनगणनेप्रमाणे बौद्धांचं आणि महाराष्ट्रातला लोकसंख्येचं जर प्रमाण आम्ही पाहिलं तर 11 करोड 56 लाख 2011च्या जनगणनेची लोकसंख्या आहे महाराष्ट्राची. आणि यामध्ये बौद्धांचं प्रमाण, बौद्ध आणि महारांचं प्रमाण जर आम्ही एकत्र केलं तर जवळजवळ 15% आमची संख्या आहे. संविधान टक्के जे आमची संख्या आहे याचा जर आम्ही विचार केला तर संविधानाप्रमाणे आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व किंवा आरक्षण मिळायला पाहिजे.
परंतु ते का मिळत नाही? तर बौद्ध स्वतःला शेड्यूल कास्ट म्हणून नोंद करतात जनगणनेमध्ये. त्याच्यामुळं काय होते की महाराष्ट्रात आमची संख्या 15% असताना आम्हाला 13% आरक्षण मिळते आणि या 13 टक्क्यामध्ये 59 ज्या जाती आहेत त्या आमच्यासोबत भागीदार आहेत. याचं जर आम्ही गणित केलं, कॅल्क्युलेशन केलं, याची जर वाटणी केली तर बौद्धांच्या वाट्याला फार अल्प आरक्षण येते. दुसरा मुद्दा असा आहे की धम्मक्रांतीच्या माध्यमातून जो स्वाभिमान एक निर्माण झाला, तर महाराष्ट्रात बौद्ध समाजाचं प्रमाण 65 लाखाच्या जवळ आहे. तर ज्यांच्या सर्टिफिकेटवर बौद्ध लिहिलेलं आहे अशा 65 लाख लोकांना पूर्ण भारतामध्ये केंद्रातलं 15% राज्यासह आरक्षण आम्हाला मिळत नाही. हा इतका मोठा लॉस त्या ठिकाणी होतो आणि हे जे षडयंत्र आहे आमच्यासोबत केलेलं, हे जर आम्हाला उद्ध्वस्त करायचं असेल तर त्याला एकमेव मार्ग आहे की बौद्धांची जात आणि धर्मविरहित स्वतंत्र जनगणना झाली पाहिजे आणि आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय सगळ्या क्षेत्रातलं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि त्याची सोय बाबासाहेबांनी संविधानात केलेली आहे. त्या दिशेने बौद्धांनी विचार करावा असं मला या निमित्तानं वाटतं. जय भीम.